शेगावात जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जळगाव जामोद मतदारसंघातील नेत्या स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राम विजय बुरुंगले, शैलेंद्रदादा पाटील, शेगाव शहराध्यक्ष कैलासबापू देशमुख, शेगाव शहर युवा काँग्रेस अध्यक्ष लखन पिवाल यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नेत्यांनी जनसुरक्षा विधेयक हा जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा व लोकशाही विरोधी निर्णय असल्याचे सांगत सरकारचा निषेध केला. आंदोलन दरम्यान जनतेच्या सुरक्षेच्या नावाखाली नागरी हक्कावर गदा चालणार नाही, लोकशाहीचा गळा घोटणारे विधेयक रद्द करा, अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले असले तरी धरणे आंदोलन शांततेत पार पडले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
भारताच्या लोकशाहीचा सर्व जगामध्ये डंका असताना आपण पाहतो आहे की भारतीय राज्यघटनेला आपल्याला काही मूलभूत अधिकार दिले आहेत आणि त्या मूलभूत अधिकारांवर आज गदा घालण्याचं काम महाराष्ट्राचं हे अभद्र सरकार करते आहे. त्यांनी जो महाराष्ट्रात जनसुरक्षा कायदा आणला आहे त्याचा आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निषेध करतो आहे. आज आपण पाहतो आहे की प्रत्येक संघटना असो किंवा पत्रकार असो, रस्त्यावर उतरून याविषयी आंदोलन करत आहेत, कारण प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं आहे, ते आपल्या राज्यघटनेनं आपल्या सर्वांना दिलं आहे. पण कुठेतरी हे जे सत्तेत आलेलं सरकार आहे हे ब्रिटिशांच्या वागणुकीप्रमाणे चालत आहे. यांनी हा जो जुलमी कायदा आणला आहे त्याच्या अनुसार आज अनेक जणांना ते भविष्यामध्ये अर्बन नक्षलाइट्स ठरवतील, अनेक संघटनांना मुस्कटदाबी केल्या जाईल. म्हणजे कुठेतरी देशामध्ये लोकशाही असताना आपली विचार मांडण्याचं स्वातंत्र्य याच्यावर घाला घालण्याचं काम हे सरकार आणू पाहत आहे किंवा त्यांनी नावे आणलं आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्वजण रस्त्यावर जी लढाई लढत जनतेला सोबत घेऊन या कायद्याचा निषेध करतो आहे. आणि असा कायदा म्हणजे आपण सर्वजण पाहत आहेत की हा जनतेच्या सुरक्षेचा नाही, या सरकारच्या सुरक्षतेसाठी यांनी हा कायदा आणला आहे आणि जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी हा कायदा आणला, त्याचा आम्ही सर्व स्तरातून निषेध करतो.
आंदोलन झालं का मॅडम?
आज शेगाव शहर आणि शेगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाचा जो जुलमी कायदा केंद्र शासनाने पारित करून घेतलेला आपल्या, त्याला रद्द करण्यासाठी आम्ही शेगाव तालुका, शेगाव शहर महाविकास आघाडीतर्फे एक निषेध आंदोलन केलेलं आहे. आणि परत येणाऱ्या 2 ऑक्टोबरला प्रदेशकडून जशा सूचना आल्या की येणाऱ्या 2 ऑक्टोबरला परत आम्ही समांतर आंदोलन करणार आहोत. तिन्ही घटक पक्षातले जे तिन्ही हे पक्ष जे आहेत आज महाविकास आघाडीमधले, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने येणाऱ्या 2 ऑक्टोबरला परत हे आंदोलन आम्ही एक जागा निश्चित करून पक्षनेत्यांचे जसे आम्हाला आदेश राहतील त्याच्या हिशोबाने आम्ही येणाऱ्या 2 तारखेला पण हे आंदोलन करणार आहोत. आणि याच्या पुढे जर जशा सूचना येतील पक्षाकडून, वरिष्ठांकडून जशा सूचना येतील त्याच्या हिशोबाने आम्ही भविष्यात पण हे आंदोलन कायदा रद्द होईपर्यंत आम्ही कायम ठेवणार आहोत, याची नोंद घेतो.